लागली ना.
अक्का पेढा का आनंद.
हे इकडे
नाही, समजच नाही.
व्हिडिओ काढतो.
नमस्कार, मी किरण भगत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपशहराध्यक्ष. काही लोक म्हणतात महिला शहराध्यक्ष गेली, मनसेला खिंडार पडली, असं काही नाही. एक गेले तर राजसाहेब म्हणतात आम्ही लाखो आणू. आणि तिला काय पाहिजे होतं पक्षामधून अजून? शहराध्यक्ष 18 वर्ष शहराध्यक्ष होती, दोनदा नगरपालिकेचे इलेक्शन लढली, एकदा तिला आता आमदारकीचे इलेक्शन तिला लढवली. आज एवढा सगळं तिच्यासाठी तर तिला साहेबांनी एका सर्वसामान्य घरातल्या जर स्त्रीला एवढं मोठं दिलं आहे. पण काही लोकांना सवय असते ना, म्हणजे तुमची हाव वाढली म्हणून तुम्ही दुसऱ्या पक्षात गेले आणि तुम्हाला पैसा कमवायचे, बाकी काही नाही. तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्ही अजून पण करा. असं अचानक तुम्हाला सगळ्यात दिलं होतं ना, 18 वर्ष शहराध्यक्ष तुम्ही आहेत त्या खुर्चीवर, कमी नाही. आणि आता तुम्ही शहराध्यक्ष असताना दुसऱ्या पक्षात गेले, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला काहीतरी लालच आहे म्हणत म्हणून तुम्ही गेले.